Mahadev Munde प्रकरणातील आरोपींना अटक करावी या मागणीसाठी भोपला आणि कनेरवाडीतील ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन सकाळपासून सुरुवात केली होती. तब्बल 4 तास झालेत. आता त्यानंतर पहिल्यांदा जे रस्ता रोको आंदोलन जे आहे ते कनेरवाडी गावामध्ये होते. मात्र आता परळी बायपास रस्ता जो आहे तो पूर्णतः या ठिकाणी बंद करण्यात आला आहे आणि या आंदोलनाला भेट देण्यासाठी धनंजय देशमुख आलेले आहेत. धनंजयजी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत, काय या कुटुंबासोबत तुमची मागणी काय प्रशासनाला असणार?
जे ज्ञानेश्वरी ताई एवढ्या दिवस झालं 20 महिन्यापासून म्हणजे त्यांचे पती महादेव मुंडे ह्यांना ज्या पद्धतीनं संपवलं आहे ते ज्या एकदम सहनशीलतेनं विनम्रपणे जे न्यायाची भूमिका आहे त्यांची आणि आमच्या देशमुख कुटुंबियाची तीच मागणी आणि तीच म्हणजे पद्धत होती, त्याच पद्धतीनं सध्या सगळं त्या करतायत. लवकरात लवकर हे आरोपी पकडले पाहिजेत आणि पकडून दिले पाहिजेत, हे पण दोन विषय आहेत त्याच्यामध्ये. कारण हे आरोपी कुठे आहेत, एवढ्या दिवस कुठं होते? ज्ञानेश्वरी ताई रस्त्यावर आल्या त्यावेळेसच हे आरोपी कळालेत असं नाही, अगोदरच सगळ्यांना आरोपी माहिती आहेत कोण आहे ते. जे उद्रेक केलेला होता त्या आरोपींनी आणि जी शांतता आहे सगळी आत्ता जे न्यायाचा मार्ग अवलंबला आहे ज्ञानेश्वरी ताई आणि सगळ्यांनी, त्या न्यायाच्या मार्गामध्ये आम्ही इथं जे बसलेलो आहेत सगळे ते त्यांच्या भूमिकेत शेवटपर्यंत आहेत आणि त्यांना न्याय मिळावा अशी आमची एक माफक अपेक्षा आहे आणि ती त्यांची पूर्ण व्हावी.
आतापर्यंत या प्रकरणातील एकही आरोपी अटक नाहीये. जसं तुमचे बंधू त्यांची हत्या झाली त्या दरम्यान तुम्हाला कशा पद्धतीमध्ये संघर्ष करावा लागला आणि हे कुटुंब कशा पद्धतीमध्ये संघर्ष करावा ह्या कुटुंबाला लागेल?
आता ह्याच्यात सगळं साम्य आहे संघर्षामध्ये, त्या पण रस्त्यावर आहेत. परंतु मी आल्यावर तेच सांगितलं की ज्या पद्धतीनं मला पहिल्या 3-4 दिवस तर काहीच माहीत नव्हतं की गाववाल्यांनी काय केलंय, कुठलं आंदोलन केलंय, कुठला रस्ता रोको केलाय, न्याय कसा मागायलेत, मला काही माहीत नव्हतं. पण त्यानंतर ज्यावेळेस मी सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या त्यावेळेस न्याय कसा मागायचा, रस्त्यावर कसं यायचं, त्या पद्धतीनं आम्ही चालू केलं. ज्ञानेश्वरी ताईची आज रास्त मागणी आहे. ज्ञानेश्वरी ताईने ज्या पद्धतीनं न्याय मागतायत त्या ती एकदम योग्य पद्धत आहे. फक्त प्रशासनाने लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांना अटक करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे असं त्यांना न्यायाच्या भूमिकेमध्ये प्रतिसाद दिला पाहिजे.
या घटनेसंदर्भात तुम्ही पोलीस अधीक्षक यांच्यासोबत कधी चर्चा वगैरे?
नाही, मी या संदर्भात मला जर काही त्यांनी विचारलं अधिकृत की या बाबतीमध्ये तुम्हाला काही माहिती आहे का, तर बरेचसे धागेदोरे जे आहेत ते जुळत आहेत सगळीकडं. मारण्याच्या पद्धती, आरोपीचं जे काय इथं बॅकग्राऊंड होतं किंवा ज्या त्या वेळेचे तत्कालीन जे कोणी पोलीस अधिकारी असतील त्यांचे CDR आज देखील तपासले त्या FIR प्रमाणे, तरी आज देखील सगळं कळतंय की तुम्हाला हा खून कसा झाला, कसा केला आणि कोणत्या पद्धतीने केला. त्याच्यामुळे त्याला जास्त काही खोलात जायची गरज नाही, सगळं सोपं सोपं आहे समोर दिसणारं.
या यंत्रणेवर, तपासाच्या यंत्रणेवर दबाव वगैरे येतोय असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला त्याविषयी बोलण्यापेक्षा त्यांनी ज्ञानेश्वरी ताईला या तपासामध्ये लवकरात लवकर प्रोग्रेस करून वेग घेऊन न्याय द्यावा, आरोपीला अटक करावं, एवढंच म्हणणं आहे आम्हाला. बाकी त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे का नाही का, त्यांचं काय ते आम्हाला त्यांच्यावर काही बोलायचं नाही.
धन्यवाद. ही होती धनंजयजी देशमुख आणि या रस्ता रोको आंदोलनाचा दुसरा ठिकाण जे आहे ते या ठिकाणी आलेले आहेत, परळी बायपास या ठिकाणी. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या आंदोलनादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Beed, Parli.